लातूर जिल्ह्यात सर्वधर्म समभाव जोपासत विकासाचा वारसा पुढे नेणारे नेतृत्व म्हणून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची ओळख आहे. त्यांच्या या कार्यक्षमतेवर विश्वास व्यक्त करत वीरशैव समाजाने त्यांना पाठिंबा देण्याचे आवाहन माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांनी केले. निलंगा येथे आयोजित वीरशैव समाजाच्या मेळाव्यात त्यांनी मतदारसंघातील विकास कामे आणि सामाजिक ऐक्य टिकवण्याच्या निलंगेकरांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. बसवराज पाटील म्हणाले की, आमदार निलंगेकर यांनी त्यांच्या पारदर्शक आणि प्रभावी नेतृत्वाने निलंगा मतदारसंघात प्रगतीचा ठसा उमटवला आहे. त्यांचे नेतृत्व जिल्ह्यासाठी आवश्यक असून त्यांच्यामुळे महायुतीला सर्व 6 मतदारसंघात यश मिळेल. समाजाने राजकीय परिवर्तनासाठी त्यांना पाठबळ उभे करावे, असे आवाहन त्यांनी केले.